नमस्कार मंडळी, तर मी आज नटन थटन चाललंय मामाकडे, कारण संध्याकाळी माका मुंबईक जाऊचा आणि गावाक किंवा मामाकडे नाही इले तर मामा माका चार गाडी वेगळी घालतलो. तर त्याच्यासाठी म्हणून मी मामाकडे इलय. हा माझ्या मामाचा घर हा आणि हैसर बघा त्याने एवढी आबोलीची झाडा लावल्या ना, हय इल्यार माका लय बरा वाटता, कारण मी माझी लहानपणीची जी काय 10 वर्ष असत ती मामाकडे घालवलंय. सो हय मी एक फेरी गावाक इल्यार मारतयच. हे माझ्या मामाचं घर. तिथून पुढे गेले तर मामाच्या घराच्या बाजूक जांभळाचं झाड, जा आम्ही लहानपणापासून होत होता अजूनपर्यंत हा, तर त्याका खूप सारी जांभळा धरलेली होती. वाटत तर होता काढीनसारख्या, पण ऑलरेडी माका मामाच्या झिलान नेऊन जांभळा काढून ठेवलेली होती, त्याच्या कारण मी काय काढू केलं नाही, पण एवढी जवळ होती साठ हातान काढीनसारख्या. त्याच्यानंतर घराकडे येलो आणि हैसर आम्ही आंबे काढूक लागलो, कारण ही आता सगळी जी तयारी आहे मुंबईत घेऊन जाऊची तयारी आहे. ह्या पोरान बघा कसो आंबो काढलाय, थोबड्यावरच बसणार होतो, वाचलो थोडंसं. तर मग आम्ही अशा प्रकारे एवढे सगळे आंबे काढलो. आंबे काढून झाल्यावर मग आम्ही निघालो पुढे ती कोकणची काळी मैना बोसाठी म्हणून. तर काळी मैना जी हा ती थडे हा. मग आम्ही इलो करवंदा घेऊ. मग करवंदा, हिरवी करवंदा होती ती खारात घालण्यासाठी म्हणून आम्ही गोळा केलो आणि काळी करवंदा पण गोळा केलो. त्याच्यानंतर ही फलटण घेऊन आम्ही निघालो फणस काढूसाठी, कारण मुंबईसून फणसासाठी पण भरपूर लोक विचारत होती. आणि ही सगळी जी फळा काढतो आम्ही ती सगळीच्या सगळी मुंबईत विचारत. गावाकडं आम्ही सगळ्याच्या सगळा खाऊन झालेला. हय फणस काढी होते, किती वेळ त्याका फिरवते, किती वेळ फिरवतो, तो काय योग तयार नाही. नशिबान तो इलो, त्याका काढलंय. अशा प्रकारे मी या 2 फणस गोळा केले. हे सगळे रसाळ फणस माझे फेवरेट फणस आहेत. ह्यांका काय खोटे करून सुचले होते, पण ही लहानपणीची मजा.
ट्रेन इली तुमची, ट्रेन इली.
त्याच्यानंतर थेट आम्ही निघालो चांबार डोंगलीवर, म्हणजे आमच्या मागे छोटं डोंगर आहे, त्याका चांबार डोंगली म्हणतात. तर ही सगळी फलटण आम्ही घेऊन निघालो थंयसर. आणि संध्याकाळचा थंय जावक म्हणजे खूपच बरं वाटतं. मग आम्ही थंयसर गेलो तर आमका थंयसर कोकम, तुमच्या भाषेतला कोकम म्हणजे आमचे हे रतांबे, तर मी रतांबे काढूसाठी म्हणून गेलो. जेवढे रतांबे आमच्या हाताक भेटतात तेवढे सगळेच्या सगळे हातान काढूचा आम्ही प्रयत्न केलो. मग हे आम्ही रतांबे हातान काढलो. त्याच्यानंतर जे आमच्या हाताक नाही भेटत होते ते मी स्वतः वर चढले आणि वरसून काढले. ह्यो नजारो हा हेसून वर टाकिया, टाक्यावर उभे राहून हेसून एक नंबर नजारो दिसता. खाली पूर्ण डोंगर हा, खूप सुंदर असा दृश्य असं दिसता. ह्या मिळाला ह्याचा काय मधीच. त्याच्यानंतर आठवला दिसला आमका हेसर गम, हेका आम्ही गम म्हणतो लहानपणी. हे आम्ही पुस्तकांका वगैरे लाव वापरी.
त्याच्यानंतर खाली होते एक मोठी अशी गळ घेऊसाठी वेल होती. त्या वेलीर पहिलो सतलो गळ घेऊन आमका दाखवले. त्याच्यानंतर मग मी या गळ घेतलाय, पण एक नंबर एक्सपिरियन्स होतो. वाटलेलं वेट घेऊचं नाही, मग दादान पण घेतल्यान आणि त्यावेळी तेवढा वेट सुद्धा घेतल्यान. त्याच्या मागोमाग आमचा मोठो दादा थोडंसं पाचकलो, पण त्यांनी पण घेतल्यान.
नंतर माझ्या अंगातली मस्ती बाहेर पडली. ह्याका मी घेऊन थंयसर झोको काढून घेतलंय, तर बिचारो पडलो माझ्यामुळे. माका जाम वाईट वाटला, पण त्याच वेळी कोण पडला की माका हसाक येता, तो मी हसान घेतलो. पण नंतर बिचारा घरी मग आम्ही इथून सगळं हे झाल्यानंतर घरात गेलो,
कारण आज मुंबईक जाऊचा. सो आजचो व्हिडिओ मी हय स्टॉप करते. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.